नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं S P academy G K आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे D C C bank भरतीसाठी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, पहिली Khelo India water sports festival दोन हजार पंचवीस कुठे होणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, श्रीनगर. पुढचा प्रश्न, भारतीय लष्कराने कोणत्या राज्यात सूर्य ड्रोनाथन दोन हजार पंचवीस स्पर्धा आयोजित केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न, जालियनवाला बाग हत्याकांडची चौकशी करण्यासाठी कोणते कमिशन नेमले होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, हंटर कमिशन. पुढचा प्रश्न, मराठी सत्तेचा उदय, Rise of the Maratha Power हा ग्रंथ कोणी लिहिला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, न्यायमूर्ती गोविंद रानडे. मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ न्यायमूर्ती गोविंद रानडे यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सांगली. सागरेश्वर हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण डॅश डॅशमध्ये झाले. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण एकोणीसशे पन्नासमध्ये झाले. पुढचा प्रश्न, वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे कोणी लिहिले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बंकिमचंद्र चटर्जी. वंदे मातरम हे राष्ट्रीय गाणे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न, भारताचा कमाल पूर्व पश्चिम विस्तार किती किलोमीटर आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, दोन हजार नऊशे तेहतीस. भारताचा कमाल पूर्व पश्चिम विस्तार हा दोन हजार नऊशे तेहतीस किलोमीटर आहे. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, प्रस्तावना. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे प्रस्तावना होय. प्रश्न क्रमांक दहा, भावार्थ दीपिका हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, संत ज्ञानेश्वर. प्रश्न क्रमांक अकरा, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणास ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बहिणाबाई चौधरी. खानदेशाची कवयित्री म्हणून बहिणाबाई चौधरी यांना ओळखले जाते. पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, हेग. संयुक्त राष्ट्रसंघाचे आंतरराष्ट्रीय न्यायालय हेग येथे आहे. प्रश्न क्रमांक तेरा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कार्ल मार्क्स यांनी. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात देशभरातून किती प्रतिनिधी उपस्थित होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, बहात्तर प्रतिनिधी. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनात देशभरातून बहात्तर प्रतिनिधी हे उपस्थित होते. प्रश्न क्रमांक पंधरा, पहिले महायुद्ध पुढीलपैकी केव्हा सुरू झाले होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे चौदामध्ये. पहिले महायुद्ध हे एकोणीसशे चौदामध्ये सुरू झाले. पुढचा प्रश्न, नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी गोळीबारात हुतात्मा झाला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, शिरीष कुमार. पुढचा प्रश्न, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, न्यायमूर्ती रानडे. मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न, संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, स्वातंत्र्याचा अधिकार. संघटना तयार करणे हा स्वातंत्र्याचा अधिकार आहे. पुढचा प्रश्न, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आसाम. काझीरंगा हे राष्ट्रीय उद्यान आसाम या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कला. पुढचा प्रश्न, नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पुणे. नॅशनल डिफेन्स अकॅडमी पुणे येथे आहे. प्रश्न क्रमांक बावीस, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सतरा सप्टेंबर. मराठवाडा मुक्तीसंग्राम हा दिन सतरा सप्टेंबर या रोजी साजरा केला जातो. विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम कोणी सुरू केला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, महर्षी कर्वे. विधवांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम महर्षी कर्वे यांनी सुरू केले. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील अस्पृश्यता नष्ट करण्यासंबंधी कलम कोणते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कलम सतरा. प्रश्न क्रमांक पंचवीस, महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसॉल्ट खडकाची जाडी सर्वाधिक आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, पश्चिम. पुढचा प्रश्न, भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठ्ठावीस फेब्रुवारी. भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन अठ्ठावीस फेब्रुवारी या रोजी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, भोगावती. राधानगरी हे धरण भोगावती या नदीवर बांधण्यात आले आहे.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नागपूर. महाराष्ट्रातील पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर येथे आहे. पुढचा प्रश्न, नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी कोणता रंग वापरतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तपकिरी. नकाशात पर्वतीय प्रदेश दर्शविण्यासाठी तपकिरी हा रंग वापरतात. पुढचा प्रश्न, कलिंग युद्धाशी संबंधित नाव खालीलपैकी कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सम्राट अशोक. प्रश्न क्रमांक एकतीस, भारतामध्ये राष्ट्रपतींची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. भारतामध्ये राष्ट्रपतींची निवड अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने केली जाते. प्रश्न क्रमांक बत्तीस, सुभाषचंद्र बोस यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, फॉरवर्ड ब्लॉक. सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणत्या नद्यांच्या संयुक्त प्रवाहास गंगा असे म्हणतात? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, भगीरथी व अलकनंदा. भगीरथी व अलकनंदा या नद्यांच्या प्रवाहास गंगा असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, सहा. महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. पुढचा प्रश्न, देशातील खनिजांचे हर म्हणून खालीलपैकी कोणत्या पठाराला ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, छोटा नागपूर पठार. देशातील खनिजांचे हर म्हणून छोटा नागपूर या पठाराला ओळखले जाते. पुढचा प्रश्न, ग्रामगीता हा काव्यसंग्रह कोणी रचला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, संत तुकडोजी महाराज. ग्रामगीता हा काव्यसंग्रह संत तुकडोजी महाराज यांनी रचलेला आहे. पुढचा प्रश्न, चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख कोण होते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सूर्यसेन. चितगाव येथील क्रांतिकारी गटाचे प्रमुख सूर्यसेन हे होते. पुढचा प्रश्न, नगर परिषदेच्या अध्यक्षांना नगराध्यक्ष म्हणतात, तर महानगरपालिकेच्या अध्यक्षांना काय म्हणतात? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महापौर. पुढचा प्रश्न, स्वयंचलित वाहनातून कोणता विषाणू वायू बाहेर पडतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कार्बन मोनॉक्साईड. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोणते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, इचलकरंजी. पुढचा प्रश्न, लोह व ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जांभी मृदा. पुढचा प्रश्न, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव उपमुख्य कार्यकारी अधिकारी हा असतो. पुढचा प्रश्न, भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश पार्लमेंटने केव्हा मंजूर केला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिश पार्लमेंटने अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मंजूर केला. पुढचा प्रश्न, कोणता दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सात एप्रिल. सात एप्रिल हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो.